तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये बघा, CH चा उच्चार च किंवा क कोणकोणत्या शब्दामध्ये होतो ते आपण शब्द पाहणार आहोत. मग पहिली लिस्ट बघा. पहिल्या लिस्टमध्ये काय, CH चा उच्चार च होणारे शब्द. ठीक आहे, बघू. Charity, charity, church, church, each, inch, much, munch, torch, speech, stench, trench, achieve, achieve, arch, arch, attach, attach, beach, chance आणि चांट. लास्टवाला आहे आपला चॅप्टर. ठीक आहे, पुन्हा एकदा रिवाइज करतो, पटक्यात लक्षात ठेवा. ह्या लिस्टमध्ये CH चा उच्चार च असा झालेला आहे. बघा, charity, church, each, inch, much, munch, torch, speech, stench, trench, achieve, arch, attach, beach, chance, chant आणि चॅप्टर. ठीक आहे. हा, तर मंडळी बघा, आता काय आपण अगोदर काय पाहिलं की CH चा उच्चार काय होता, च होता. आता बघा CH चा उच्चार क असा होणारे शब्द. नेक्स्ट बघा, स्कीम, स्कीम हा स, ठीक आहे, आणि हा CH आहे क, म्हणजेच हा झाला स्क, म्हणून स्कीम. ठीक आहे. Next scholar, scholar, sepulchre, sepulchre. आता सेपल्कर हा नवीन शब्द असेल तुमच्यासाठी, याला मराठीत म्हणतात थडगे. ओके. स्टमक, स्टमक, ठीक आहे, स्टमक, स्टोमच नाही, स्टमक. Technical, technical. Next बघा, technician, technician, Christmas, Christmas, chronic, chronic, chronology, chronology आणि एक. एक, एक म्हणजे एखाद्या गोष्टीचं दुखणं असं वगैरे होत असतो अर्थ, मी तुम्हाला तो नंतर सांगेल. Next archaic, archaic, chaos, chaos आणि कॅरेक्टर, कॅझम आणि केमिकल. बघा आता CH चा उच्चार श असा होणारे शब्द. बघा, मशीन, मशीन, इथला CH चा उच्चार श असा झालेला आहे. निश, निश, काही लोक याला निशे असं पण म्हणतात. Nonchalant, nonchalant, avalanche, avalanche, brochure, brochure, chagrin, chagrin, champagne, champagne, chandelier, chandelier, chef, chef, chivalrous, chivalrous, cliche, cliche आणि लास्टवाला गॉशिप. एकदा रिवाइज करू. नेक्स्ट.
Machine, niche, nonchalant, avalanche, brochure, chagrin, champagne, chandelier, shape, chivalrous, cliche आणि लास्टवाला पॉशे. ठीक आहे, thank you.